maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र 18 न्यूजच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. भुशी धरण दुर्घटनेनंतर प्रशासन सतर्क, परिसरातील अतिक्रमण हटवले. चहा भजी कणीस विकणाऱ्या गरीब स्थानिकांच्या पोटावर पाय. लोणावळ्यातील भुशी डॅमजवळील धबधब्याखाली पुण्यातील एकाच कुटुंबातील 5 जण वाहून गेले होते आणि लोणावळ्यातील भुशी डॅम परिसरातील दुकाने काढण्यात आलेली आहेत.
तुमचा आम्ही जय जयकार केलाय. आज आम्ही 1000 ते 1500 कुटुंब इथं बसलेलो आहे. आमच्या कुटुंबाचा काय विचार केला का? कलेक्टर आला, ऑर्डर देऊन मोकळा झाला, पण जो मरणार आहे त्याच्या मरणाने मला वॉटर बोलला. हे इथं आम्ही सगळे गाववाले लोक इथल्या लोकांचं संरक्षण करत होतो. आज आम्ही सगळे दुकानं बंद केले. आमचे दुकानं बघा, सगळे बरबाद केले. आम्ही दुकानं तर बंद करू, घरी राहू, भिका मागू, खाऊ कसं? पण मला सांगा, इथं येणारे कुटुंब मरणार नाहीत का? आता इथून पुढे येणार का? तुम्ही त्या आज शाश्वत येऊ शकता का? आम्ही घरी राहतो, दुकानं बंद केली. इथली पब्लिक तुम्ही बंद करा, सगळे पॉईंट बंद करा, लोणावळा, खंडाळा आणि सगळं हॉटेल लाईन बंद करा. त्यांना पण कमवून देऊ नका. तुम्ही आमच्या पोटा पाय दिलं का दिला आम्हाला? तुम्ही झोपेत आमच्या वार केले. तुम्ही काल इथं आले होते सगळे राऊंडला. गाववाल्यांना विश्वासात घ्यायचं होतं, गाववाल्यांना सांगायचं होतं की तुम्ही प्रेमाने सांगितलं असतं, आम्ही प्रेमाने ऐकलं असतं. आज 1000 1500 कुटुंबांनी करायचं काय? यांनी जायचं कुठं? 1 ते 1.5 लाखाचं लोकांनी प्रत्येकाने माल, बायकांनी डाग गाड ठेवले, कुणी कानातले, कुणी गळ्यातले.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.